पितृपक्ष चालू झालेला आहे, तर तांदळाची खिरीची रेसिपी दाखवते. व्हिडिओ स्किप न करता बघा, अगदी योग्य टिप्स आहेत, रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, साहित्य बघून घेऊया. अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, फक्त पाववाटी तांदूळ घेतलेले आहेत, बासमती तांदूळ घेतलेत मी. कोणतेही वासाचे तांदूळ घेऊ शकता किंवा नसल्यास साधेही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. ज्यांना गोडाचं प्रमाण जास्त पाहिजे ते पाऊण वाटी घेऊ शकतात. तर आता बदामाचे काप आणि चारोळी घेतलेली, केशर आहे, वेलची, जायफळाचा तुकडा आणि खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी. अगदी थोडंसं किसून घेतलेलं आहे, खूप जास्त टाकायचं नाही. ओला नारळ असेल तरी चालेल, ओल्या नारळाचा चव टाकला तरी खिरीची टेस्ट अजून चांगली होते. तर आता बघा, सुरुवातीला पॅन ठेवायचे किंवा कढई जे पण असेल त्याच्यामध्ये थोडंसं एक साधारण अर्धा चमचा फक्त तूप टाकायचं आणि जे आपण तांदूळ घेतलेत ते स्वच्छ धुतलेत आणि त्याच्यामध्ये आपण रोस्ट करून घ्यायचेत. कलर बदली झाला नाही पाहिजे, फक्त थोडेसे असे वरून सफेद झाले, फुगले गेले की आपल्याला तांदूळ ते काढून घ्यायचेत. तर बघा, तांदूळ सगळे मी काढून घेते अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण बारीक रवाळ पेस्ट करायची आहे त्याची. तर थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे, तोपर्यंत आपण कढईमध्ये परत एक ते दीड चमचा तूप टाकू. बदाम आणि चारोळी टाकून घ्यायची. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार सगळे टाकू शकता तुम्ही. बदाम चारोळी थोडीशी फ्राय झाल्यानंतर जे खोबरं घेतलेले आहे, सुकं खोबरं, ते थोडंसं तुपामध्ये, कलर अजिबात चेंज होऊन द्यायचा नाही, नॉर्मल असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि अर्धा लिटर दूध जे आहे ते वाटीच्या प्रमाणात हे दूध पाच वाटी आहे, पाच वाटी प्रमाण आहे दुधाचं, अर्धी वाटीच साखर घेतलेली आहे आणि पाव वाटी तांदूळ. जर आता मी पाव वाटी तांदूळ का घेतला आहे, तो शिजून पूर्ण वाटीभर तांदूळ होणार आहे. बघा, दूध टाकून दिलं आणि लगेचच दुधाला उकळी आल्यानंतर केशर टाकून दिलं. आता जे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यात टाकले होते ते थंड झालेत, तर ती अशा पद्धतीने त्याची बारीक रवाळ पेस्ट केली, म्हणजे रव्यापेक्षा थोडंसं जरासं असं जाडसर असं राहतं, अशा पद्धतीने त्याची पेस्ट केली. तर आता हे काय करायचं, पाण्यामध्ये आपण भिजवून घ्यायचं व्यवस्थित सगळं एकत्र, जेणेकरून त्याच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजे खिरीमध्ये टाकताना. आणि ह्या स्टेपमुळे अजिबात खीर खाली लागली जाणार नाही. ज्यावेळेस वरून आपण पावडर टाकून देतो ना, त्यावेळेस बऱ्यापैकी शक्यता असते की तांदळाच्या गुठळ्या होण्याची, आणि गुठळ्या झाल्या की खीर खाली लागली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकायचं आणि दुधामध्ये ते मिक्स करायचं.
तर पाहू शकता तूप असं वर तरंगू लागले आणि खिरीला उकळी आलेली आहे. तर साधारण एक पाच ते दहा मिनिट आपण खीर उकळून द्यायची, कारण खूप जास्त असे तांदूळ आपण मोठे नव्हते ठेवले, अगदी दरदरीत असे ठेवलेले आहेत. अधूनमधून मी एक ते दोन वेळा फक्त हलवलेले, कंटिन्यू ढवळत राहिलेली नाही आहे, कारण खीर अजिबातही गुठळ्या कुठेच झालेल्या नाही आहे आणि खीर खाली लागलीही गेली नाही आहे. तर एकदामध्ये पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर चेक करायचं. तर आपल्याला अंदाज आला की व्यवस्थित असं शिजलं गेलं आहे. तर जी साखर घेतलेली आहे ती मी आता ह्या प्रमाणात दाखवलेली साखर योग्य झालेली, परंतु ज्यांना जास्त गोडाचं खाण्याची सवय त्यांनी थोडीशी साखरेचं प्रमाण वाढवा. आता वेलची टाकून घेतली, वेलचीची पूड आणि जायफळ किसून घ्यायचे किंचित त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं आहे. तर आता बघा अशा पद्धतीने खीर एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये तयार झालेली आहे आपली, पूर्णपणे शिजून. आणि टेक्स्चर बघा तिला कसं आलेलं, म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता खीर थंड झाल्यावर यापेक्षा अजून थोडीशी घट्ट होणार आहे. तर अशा पद्धतीने माझी पितृपक्ष विशेष तांदळाची खीर तयार झालेली आहे. खूप जास्त वेळ न घेता रेसिपी दाखवलेली आहे आणि अगदी योग्य टिप्ससहित. तर रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर वर ड्रायफ्रूट टाकून दिलेत आणि थोडंसं जायफळ किसून टाकलं आहे. Thank you.